तर नमस्कार मंडळी, Jaya Mane YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आणि धन्यवाद की तुम्ही हा व्हिडिओ बघताय. आपण करणार आहे आज पोहे. संडे आहे ना, आज निवांत चाललेलं असतं ना सगळ्यांचं. मला पण बाहेर जायचं आहे आज संडे असल्यामुळं. काय करावं काय करावं काय करावं म्हणत पोहे करावं म्हटलं. पण रोज भाजीसाठी किती वैताग येते ना, भाजी काय करायची काय करायची. तुम्हाला पण येते का असं? मला तर लई कंटाळा येते, भाजी काय करायची काय करायची असं म्हणण्यात मला वाटतं एक तास असंच जात असेल, काय करायची भाजी जाऊन आणायचा कंटाळा. बरोबर ना? मित्रांनो, मला एवढं सांगायचं होतं की भाजी आपण आणायचा कंटाळा करतो करतो का नाही खरं? तर ती लोक जी छोटे शेतकरी असतात का, ती दारावर येऊन भाजी विकतात विकतात ना. पण तरी पण आपण काय करतो माहिती का, त्यांना भाव करत बसतो. ती तीन चार पाच सहा रुपयासाठी फक्त करतो ना आपण. मित्रांनो, आपण डॉक्टरांकडे गेलं तिथं आपण भाव करू शकत नाही. हॉटेलमध्ये गेलं तिथं पण आपण भाव करत नाही. आता जिओचंच घ्या की, जिओचं कार्ड अंबानीनं काय केलं माहिती आहे ना तुम्हाला सर्वांनाच? पहिला कार्ड फ्री दिला सगळ्याला, कार्डाची सवय लावली. आणि आता रिचार्ज वाढवतेच वाढवते तरी आपण बंद करतो का होते? आपण कार्ड वापरायचं बंद नाही करत. बघा तुम्ही घरात चार मोबाईल असेल तर चार मोबाईलचा महिन्याला रिचार्ज असतो आपला. तिथं आपण भाव तोल नाही करत, तिथं गपचूप देतो. पण हा बिचारी गरीब जो शेतकरी असतो ना, खूप कष्ट करावं लागतं हो त्यांना शेतात, खूप कष्ट करावं लागतं. तर आपण थोडीशी त्यांच्या पण मनाची म्हणजे विचार केला पाहिजे त्यांचाही थोडाफार. कारण हा शेतकरी किती राबतो शेतात, खूप कष्ट करावं लागतं त्यांना. शेताला पाणीसुद्धा, लाईटसुद्धा शेताची माहिती का रात्रीच्याला येते, विचार करा. आणि तो रात्रीच्याला रातभर पाणी देत बसतो आणि सकाळी आपल्याला भाजी वगैरे घेऊन येतो. आणि अशा ठिकाणी आपण मोलभाव करत बसतो.
मित्रांनो, असं न करता गरीब शेतकऱ्यासाठी आपल्याकडून थोडं काहीतरी म्हणून आपण असं पाच दहा रुपयाचा विचार न करता मला वाटतंय भाजीचा भावतोल करू नये असं मला वाटतंय. तुमचं मत काय ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण आमच्या इकडे एक आजी येते बरं का भाजी विकायला, मग त्यावेळेस काय काय जण असतात ना, ते म्हण दहा रुपयाला म्हणली तर नाही सात रुपयाला द्या, आठ, म्हणजे असं मला वाटतं की ते ते खूप कष्ट करतात हो. दोन रुपयासाठी आपण नाही तिथं खूप पैसा वेस्ट करतो. आता पेट्रोल टाकायला पेट्रोल टाकतो विनाकारण फिरतो ना आपण कधी कधी, कर्म नाही ते कर्म नाही ते कर्म नाही, चला जाऊ बस फिरतो ना. तर मित्रांनो, मला एवढंच सांगायचं आहे सांगायचं आहे तुम्हाला सगळ्यांना की भाजी घेताना आपण भाव करू नये कमीत कमी, कारण शेतकऱ्यासाठी, कारण शेतकऱ्याला पण वाटतं ना आपण एवढं कष्ट करतो त्याचं फळ आपल्याला मिळायला पाहिजे. आणि आपल्यालाही वाटतं का नाही सांगा बरं, आपण कुठलं तरी काम केलं तर त्याचं फळ आपल्याला मिळायला पाहिजे असं वाटतं ना आपल्यालाही, मग त्याला पण तसं वाटत असेल ना. तर त्यासाठी आपण फक्त भाजी का घेताना ना तिचा भाव करू नये असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा, आणि माझं बोलणं बरोबर आहे का तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आज काय संडे आहे, मग सगळेजण एन्जॉय करणार असतात, सुट्टी असते ना संडेला एकदा. हां, आम्ही रोज नाश्ता वगैरे करत नाही बरं का, आजच उगाच संडे म्हणून असंच करावं म्हटलं पोहे, नाहीतर सकाळ सकाळ लागते आमच्या चपाती भाजी. पण आज असंच करावं म्हटलं संडे आहे म्हणून पोहे वगैरे काय काय. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना मित्रांनो, तर लाईक नाही केलं तरी चालेल, पण शेअर नक्की करा. कारण आपण जगाला सांगू शकत नाही की तुम्ही असं करू नका तसं करू नका, पण त्यांच्या मनात एक बीज तरी रुतवू शकतो की हे असं असतं, असं हे बीज त्यांच्या मनात रुतवू शकतो आपण, नक्कीच नक्कीच एवढं करू शकतो मित्रांनो. तर प्लीज मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही लाईक नाही केलं तरी चालेल, पण शेअर नक्की करा. ओके, तर या मग तुम्ही आमच्या घरी चहा नाश्ता करायला, पोहे खायला. मित्रांनो, अजूनही चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा Jaya Mane यूट्यूब चॅनलला, आणि आपण लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Okay, bye.